नमस्कार, सुंदर माझं कोकण आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ हा विशेष असणार आहे, कारण आता आपण जातोय संगमेश्वरमध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुका आहे तो वैविध्यपूर्ण गोष्टींनी नटलेला आहे. त्यातमध्ये गरम पाण्याचे कुंड असतील आणि प्राचीन मंदिराचा समूह देखील असेल. तर आता आपण जातोय राजवाडीमधील गरम कुंड पाहायला. अर्थातच बरेच दिवसापासून माझी इच्छा होती की गरम कुंड पाहण्याची आणि ते शूट करून तुम्हाला दाखवण्याची. तर आता आपण जातोय राजवाडीमध्ये. अर्थातच संगमेश्वरमध्ये ही राजवाडी येते आणि साधारण आपल्या मालगुंडपासून एक पन्नास ते बावन्न किलोमीटर असेल. तर इथून आता आम्ही दोघं जातोय. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे पप्या. पप्या आणि मी दोघं जातोय. तर या रोडने आपण आता आलो आहोत. हा निवेंडी मार्गे चाफ्याच्या इथे बाहेर पडतो रोड. तर चाफे मार्गे आपण पुढे जाकादेवी मार्गे फुणगूस मार्गे आपण पुढे जाणार आहोत. तर नेहमीप्रमाणे पप्या आहे सोबत आणि ही ॲक्टिवा आहे. तर इथून आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत थेट राजवाडीची गरम पाण्याची कुंड पाहायला. रम्य सकाळ झालेली आहे कोकणातली आणि या रम्य सकाळीच आम्ही मी आणि पप्या दोघं जातोय राजवाडीची गरम कुंड पाहायला. त्यानंतर सप्तेश्वर मंदिरामध्ये जायचा प्लॅन आहे, पण तो व्हिडिओ वेगळा असेल. तर हा आहे चाफे खंडाळा रोड. आपण ज्या दिशेने जातोय चाफेच्या दिशेने, आणि जो मागे रोड गेला आहे तर तो खंडाळा जयगडच्या दिशेने गेला आहे. तर आपण या दिशेने आलो आहोत आणि हा ब्रिज बघताय, हा फुणगूसचा ब्रिज आहे, संपूर्ण तिकडे गेला आहे. आणि ही जी नदी आहे तर ही शास्त्री नदी आहे. तर असा विहंगम नजारा खूप छान. हे बघा, शास्त्री नदी आणि हा फुणगूसचा ब्रिज. तर आपल्याला पुढे जायचं आहे त्या बाजूने.
तर हा जो समोरून रस्ता आलेला बघताय तर तो गणपतीपुळे जाकादेवी फणगुस डिंगणी मार्ग आहे. बरोबर गणपतीपुळेपासून हे अंतर आहे जिथं आपण आता उभे आहोत. तर हा मुंबई गोवा महामार्ग आहे. समोरच संगमेश्वर गोवा इथे रोड जातो आणि हा जो रस्ता गेला आहे तर तो मुंबईच्या दिशेने गेला आहे. तर बरोबर गणपतीपुळ्यापासून हे अंतर एकेचाळीस किलोमीटर आहे, जिथे हा फुणगुस डिंगणी मार्ग या मुंबई गोव्याला इथे मिळतो. आणि समोरच हा रस्ता बघताय ना, इथून बरोबर तीन किलोमीटर अंतरावर संगमेश्वर बाजारपेठ आणि संगमेश्वर बस स्थानक आहे. तर इथे आपल्याला न जाता चिपळूणच्या दिशेने, अर्थातच मुंबईच्या दिशेने एक साधारण दहा ते बारा किलोमीटर पुढे जायचं आहे. तर हा मुंबई गोवा महामार्ग आहे, आपण जातोय चिपळूणच्या दिशेने. मुंबई गोवा महामार्गाची अपडेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे अपडेटचा. तर इथे सध्या एकेरी वाहतूक चालू आहे आणि डाव्या बाजूचा जो मुंबईकडे जाणारा रस्ता आहे त्याचं मात्र काम अजून रखडलेलं आहे, अजून सुरू नाही आहे. तर समोरून जो रस्ता आलाय तिथून आपण आलो, संगमेश्वरकडे हा रस्ता जातो आणि या बाजूला जातो हा चिपळूणकडे जातो. तर समोरच गोळवली किंजरकड वाडी आहे, गोळवली गाव आहे आणि इथे बघताय ना राजवाडी फाटा आहे. तर उजव्या बाजूला हा रस्ता जातो ना, तर तिथून आपल्याला आत जायचं आहे. तर आता आपण उजव्या बाजूला जातोय. तर इथे देखील बोर्ड आहे बघा, राजवाडी ब्राह्मणवाडी गरम पाण्याचे कुंड. थोडा रस्ता डांबरी होता पूर्वी, पण आता थोडी रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे. त्या बोर्डवर लिहिलेलं पाचशे मीटर म्हणजे साधारण अर्धा किलोमीटर पुढे असेल. कोकण रेल्वेचा हा पूल देखील इथे आहे. रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, त्यामुळे येताना जरा सावकाश या आणि टू व्हीलर वाल्यांनी तर जरा सांभाळूनच या. थोडंसं पुढे आल्यावर एक साई मंदिर लागतं, तिथे दोन रस्ते जातात, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला. तर उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे.
आणि थोडंसंच पुढे आलं ना तर ही जी कमानी आहे तर ती आपल्या दृष्टीस पडते. श्रीदेव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड राजवाडी ब्राह्मणवाडी. हे बघा, या कमानीतून आपल्याला आत जायचं आहे.
त्या बाथरूमसाठी.
तर आता आपण ह्या कमानीमधून प्रवेश केलेला आहे आणि हे जे स्टेअर्स आहेत तर ते चांगल्या पद्धतीच्या बांधलेल्या आहेत. सुसज्ज अशा ह्या पायठण्या आहेत. इथून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. साधारण आम्ही आठ वाजता घरातून निघालो आणि इथे यायला साडेनऊ वाजले. साधारण एक दीड तास इथे गेला, कारण आम्ही ॲक्टिवावरून आलो त्यामुळे सावकाश सावकाश आलो आणि मध्येच मुंबई गोवा महामार्ग त्यामुळे थोडंसं सावकाश आलो. इथून चालताना कमालीच्या शांततेचा आभास होतोय. इथे हे जे निसर्गरम्य वातावरण आहे ना ते कमालीचं आहे आणि अजूनपर्यंत तरी जी ही वाट आहे ना ती सुस्थितीत आहे. हे बघा, आजूबाजूला एकदम शांत आणि निवांत असं वातावरण आणि अशा शांत आणि रम्य वातावरणातून आम्ही दोघं चाललो आहे गरम पाण्याचे कुंड पाहायला. त्या कमानीतून आत आल्यावर हार्डली एक ते दीड मिनिटात चालत तुम्ही इथे पोचता. हे बघा, हेच ते गरम पाण्याचं कुंड. तर फायनली आपण गरम कुंडाजवळ आलेलो आहोत. हेच ते राजवाडीचं गरम कुंड आणि ह्या कुंडापासून काही अंतरावर उभा आहे, पण त्याच्या ज्या वाफा आहेत ना त्या इथपर्यंत येत आहेत, म्हणजे असं गरमपणा जाणवतोय. आणि इथे एक बोर्ड लिहिलेला आहे, चप्पल बाहेर काढणे, देवाच्या पूजेसाठी पाणी जाते घाण करू नये. हे बघा, ही सूचना लिहिलेली आहे आणि या सूचनेचं पालन करूनच इथे यायचं आहे. चप्पल अशा बाहेर काढायच्यात. या पाण्यातून वाफा येतात बघा, एवढं गरम पाणी आहे की तुम्ही याच्यात हात बुडवू शकत नाही. आणि बरोबर कुंडाच्या वरच्या बाजूला असा फ्री स्पेस ठेवलेला आहे. बाकी ते कौलारू हे सगळं स्ट्रक्चर आहे कोकणी पद्धतीचं आणि हा ओपन भाग आहे बरोबर कुंडाच्या समोरचा. इथून मला वाटतं वाफा जायला अशी जागा ठेवण्यात आली असावी.
तर हे मुख्य गरम पाण्याचं कुंड आहे आणि या बाजूला आहे ना, बाजूला तुम्ही इथे आंघोळ करू शकता. हे बघा, हे बघा, मी हात यात बुडवलेला आहे आणि चांगलं गरम पाणी आहे. म्हणजे जसं आपण चुलीवर तापवतो ना त्यापेक्षाही जास्त इथे गरम पाणी आहे. तर असं हे स्ट्रक्चर आहे. आणि इथे देखील तुम्हाला दिसत असेल ना तर वाफा येत आहेत बघा, ह्या बघा पाण्यातून. हे गरम कुंड पाहण्याची माझी पहिलीच वेळ आहे. यापूर्वी मी इथे कधीही आलो नव्हतो, फक्त ऐकून होतो आणि जायचं जायचं हे चाललं होतं आणि आज हे साध्य झालं. Thanks to पप्या. पप्याच्यामुळे थोडंसं मला इथे येणं शक्य झालं. हे बघा वाफा जातात, वाफा या कुंडामधून, इतकं गरम पाणी आहे हे बघा. आणि इथे तुम्हाला दिसत असेल ना तर ह्या एका भागातून बुडबुडे येत आहेत. हे बघा बुडबुडे येत आहेत आणि हे बुडबुडे कायमच इथून येत असतात. हा संपूर्ण असा कुंडाचा भाग आहे, परंतु इथे असा एक भाग आहे ना बघा, इथे कायमचे बुडबुडे येत असतात. ठीक आहे, मला इच्छा झाली होती म्हणून थोडंसं हे बोट बुडवून बघतोय. ओके, पण म्हणजे हात घालू शकता, पण हात घालू नका. हे बघा बुडबुडे येतात इथे. एवढ्या भागात हे मला इथूनच बुडबुडे येताना दिसले. कसलं भारी आहे हे, भारी फिलिंग आहे. फक्त वाफा बघा कसल्या जात आहेत. ह्या कुंडालगतच इथे एक छोटासा बोर्ड आहे बघा, श्री सोमेश्वर प्रसन्न राजवाडी तलावाच्या जीर्णोद्धारासाठी सर्व बांधकाम कैलासवासी लक्ष्मण कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण साने राहणार राजवाडी यांच्या स्मरणार्थ श्री शंकर पांडुरंग साने यांनी स्वखर्चाने पूर्ण केलेले आहे.
आपला जांभा दगड मिळतो कोकणातला, तर हे सगळं स्ट्रक्चर आपल्या घरासारखंच आहे, फक्त कुंड आहे त्याच्या वरचा भाग हा असा खुला ठेवण्यात आलेला आहे. मला वाटतंय या कुंडातल्या वाफा जाण्यासाठी हा भाग खुला ठेवण्यात आलेला असावा. आणि याचं एक वैशिष्ट्य आहे, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, हे पाणी आहे ना हे तेवढंच गरम असतं आणि ह्या पाण्याच्या पातळीत वाढ होत नाही किंवा हे पाणी कमी देखील होत नाही. आणि त्या बाजून आहे ना तो बघा तिथे असा एक होल आहे, त्या बाजून त्या बाहेरच्या साईडला पाणी जात आहे. हे बघा, मला वाटतं ह्या बाजूचा जो स्पेस आहे आता जिथे आपण उभे आहोत तिथे स्त्रियांनी आंघोळ करायची आहे, असं थोडंसं पार्ट केलेले आहेत. आणि या बाजूला पुरुषांनी आंघोळ करायची आहे. येताना मात्र बादली भांडं वगैरे ते सोबतच घेऊन यायचं, इथे तशी कोणतीही व्यवस्था नाही आहे. खूप छान. आणि हा एक आपला अनमोल ठेवा, ही जी निसर्गाने आपल्याला देणगी दिलेली आहे ना, तर त्या देणगीचं जतन आपल्याकडून काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. का काय पाणी कुठे नेत आहे?
घरी पूजा हे पूजायला देवाला.
इथे नेतात काय? आंघोळ इथे नाही ना करायची?
इथे करायची पण लांब पाणी घेऊन करायची.
ओके ओके, त्या आणि त्या बाजूला आंघोळ करतात ना?
ते तुम्ही कोणी करू शकता, कशीही करू शकता.
ओके. तर आता आपण राजवाडीमधील ह्या गरम कुंडाच्या पाण्याजवळ आहोत आणि या पाण्यातून लिटरली अशा वाफा येतात, थोडासा गरमपणा जाणवतोय. अगदीच मला मोह आवरला नाही म्हणून हात थोडासा बुडवून बघितला, तर आता हात बुडवू शकतो आपण. आणि त्या काकांनी सांगितलं की इथे तुम्ही आंघोळ करू शकता, पण त्यात पाय वगैरे टाकायचे नाहीत, बादलीत पाणी घ्यायचं आणि त्या बाजूला आंघोळ करायची. दुसरं सेक्शन या बाजूला आहे जिथे स्त्री आणि पुरुष हे दोघं, म्हणजे एक सेक्शन आहे ते पुरुषांचं, दुसरं सेक्शन आहे तर स्त्रियांचं, तर तिथे आंघोळ करू शकता तुम्ही. आणि हे जे पाणी आहे तर ते साधारण गरम असण्याचं कारण म्हणजे ते भूगर्भीय कारण असू शकतं. आणि हे जे कुंड आहे ते खूप प्राचीन इतिहास किंवा खूप वर्ष झाली असतील याला. आणि अशा या गरम पाण्याच्या कुंडामध्ये सल्फर म्हणजे गंधकाचं प्रमाण जास्त असतं आणि असं म्हटलं जातं की गंधकाच्या पाण्याने आंघोळ केली तर त्वचा विकार दूर होण्यास मदत होते. तर तुम्ही जर कधी इथं आलात तर नक्की भेट द्या आणि ह्या स्थानाचं पावित्र्य राखा आणि ह्या गंधकाच्या पाण्याने, ह्या गरम पाण्याने नक्कीच आंघोळ करा, कारण असं हे ह्या पाण्याने आंघोळ केलेले चांगली असतं असं म्हटलं जातं. आणि इथलं एक रम्य वातावरण आहे ना, खूप छान मस्त वाटलं, एक भारी इथं थोडा वेळ बसलो होतो आणि एक ह्या वेगळ्या ह्या अनुभूतीचा, ह्या वेगळा आभास जो होता ना त्याचा आम्ही एक शांत चित्ताने असं थोडंसं मनन केलं. आणि हे जे राजवाडीचं कुंड आहे ते खरंच एक अनमोल देणगी आहे, जेणेकरून आपण ह्या अनमोल देणगीचा, निसर्गाच्या अनमोल देणगीचा आपण ऱ्हास न करता ह्या गोष्टींचं संरक्षण केलं पाहिजे आणि अशा जागांचं पावित्र्य राखलं पाहिजे.
तर इथे आहे गरम पाण्याचं कुंड आणि ह्या गरम पाण्याच्या कुंडाला अगदी लागूनच इथे आहे कोकणातलं दुर्मिळ मंदिर, ज्या मंदिरात दोन गाभारे आहेत, एकावर एक असे दोन गाभारे. अर्थातच हे मंदिर आहे सोमेश्वरांचं मंदिर. तर हे आता मंदिर पाहूया आपण. तर आता आपण आत प्रवेश करतोय आणि ही अशी कमानी आहे बघा, थोडंसं वाकून जावं लागतं. आणि हे आहे कौलारू मंदिर. याची रचना ही कौलारू रचना आहे आणि इथे बघता हा दगड आहे. तर हे सोमेश्वर मंदिर आहे आणि या मंदिराचा हा बाहेरचा परिसर आहे आणि या मंदिराच्या समोरच एक भव्य दिव्य अशी दीपमाळ देखील आहे, हे बघा. आणि शांत असं वातावरण आहे, शांत निवांत असं, फक्त पक्ष्यांचे किलबिलाट ऐकू येत आहेत. आणि स्ट्रक्चर पाहायला गेलं तर पूर्ण दगडी आहे. या सभा मंडपात आतमध्ये आल्यावर आहे ना असे चार खांब लाकडी दिसतील तुम्हाला, हे बघा. आणि ह्या खांबावर आहे ना नक्षीकाम केलेलं आहे. हे पूर्ण असं लाकडी या खांबांवर हे नक्षीकाम केलेलं आहे. आणि हे ही जी कला आहे, हे जे नक्षीकाम आहे ते खरंच वाखणण्याजोगं आणि खूप सुंदर आहे. पूर्ण असं लाकडी हे बांधकाम आहे. ह्या बाजूला देखील हे नक्षीकाम आपल्याला आढळतं. मला वाटते हे हनुमंताचं चित्र असावं. हा प्राचीन वारसा आहे ना, खरंच खूप अजूनही आज तागायत देखील त्याच पद्धतीने असा ठेवला गेलेला आहे. तर इथे घोड्यावर बसणारा माणूस दिसतोय आणि त्याच्यासमोर दोन माणसं अशी दिसत आहेत बघा. तर इथे मला वाटतंय लढाईचं थोडंसं चित्र रेखाटलेलं आहे. आणि हा वरचा भाग पूर्ण लाकडी काम आहे, लाकडी लाकडावर हे नक्षीकाम केलेलं आहे. तर आता आपण आत जाऊन बघूया.
आतमध्ये आल्यावर आपल्याला पहिलं नंदीचं दर्शन होतं. हे बघा, नंदी आहे आणि इथे दोन हे गाभारे आहेत. खाली एक गाभारा आहे आणि वरती एक गाभारा आहे. तर जो खाली गाभारा आहे तर तिथे श्रीदेव सोमेश्वर अर्थात शिवलिंग आहे. आणि इथलं जरी बांधकाम बघाल ना तुम्ही या गाभाऱ्यातलं, तर पूर्ण पाषाणातील ह्या दगडीतलं बांधकाम आहे. जे चार खांब दिसत आहेत ना, ते पूर्ण असं दगडांमध्ये कोरलेलं आहे. आणि याच्याच वरती आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. म्हणजेच खाली पिता आणि वरती पुत्र, असं एक अनोखं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि हा देखील गाभारा बघा, अतिशय कल्पकतेने रचलेला आहे, कल्पकतेने याची रचना केलेली आहे. आणि हे पूर्ण दगडी दगडी काम आहे. पूर्ण कौलारू असं मंदिर आहे. आणि इथे देखील आहे ना, इथे एक काम आहे, इथे एक खांब, असे चार खांब आहेत. आणि यावर देखील आपल्याला नक्षीकाम केलेले आढळते. हे बघा, खूप छान आजूबाजूचं वातावरण आहे ना, खरंच शांततामय आहे. आणि या बाजूला देखील मूर्ती आहेत बघा. आणि इथे शिवलिंग किंवा शिवपिंड आहे बघा. आणि हा जो दगड आहे ना, ह्या दगडाचं पूर्ण असं काम आहे. ह्या बाजूला देखील आहे बघा, लाकडी खांब आहेत. ही गाभाऱ्याची मागची बाजू आहे. पूर्ण या बाजूला देखील असा लाकडी खांबाने किंवा हे लाकडी स्ट्रक्चर आहे पूर्ण. आणि हे खूप पुरातन किंवा खूप जुनं आहे. या बाजूला बाहेर, या बाजूने देखील तुम्ही बाहेर पडू शकता.
तर आता आपण आहोत संगमेश्वरमधील राजवाडीमधील ह्या गरम कुंडापाशी आणि आता आपण ह्या मंदिरात बसलो आहोत. हे मंदिर सोमेश्वराचं मंदिर आहे आणि कोकणात जी प्राचीन मंदिरं आहेत त्यापैकी हे दुर्मिळ मंदिर म्हणावं लागेल, कारण ह्या मंदिरात दोन गाभारे आहेत. खाली श्रीदेव सोमेश्वर अर्थात शिवलिंग आहे आणि त्यांच्याच वरती त्यांचा पुत्र म्हणजेच आपले गणपती बाप्पा आहेत. असं एक कोकणातलं आगळं वेगळं दुर्मिळ मंदिर महा म्हणावं लागेल, कारण ह्या मंदिरात दोन गाभारे आहेत. प्रथम आपण आलो होतो राजवाडीतलं गरम कुंड पाहिलं. हे जे गरम कुंड आहे ते खूप प्राचीन आहे. पूर्ण पाणी तिथे गरम असतं आणि हे असं गरम पाणी जिथे असतं तर तिथे गंधक त्यामध्ये असतं आणि हे गंधकाच्या पाण्याने आंघोळ केली की नक्कीच त्वचा जे विकार असतात ते दूर होण्यास मदत होते. तर पहिलं आपण तिथे भेट दिली, थोडासा तो परिसर निहाळला आणि त्यानंतर मग त्याच्या अगदी बाजूलाच असलेलं हे श्रीदेव सोमेश्वरांचं मंदिर आणि ह्या मंदिरात आता आपण बसलो आहोत. कमालीच्या शांततेचा इथे भास होतोय, कोणताही प्रकारचा आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट फक्त ऐकू येतोय आणि बाजून वाहणारी थोडीशी नदी आहे तिचा किंचित स्वर आपल्या कानी पडतायत. हे जे मंदिर आहे ते थोडंसं हेमाडपंती बांधकामातलं आहे, हेमाडपंती आहे. आणि इथला जर सभामंडप पाहाल तर एक आगळं वेगळं सौंदर्य हे प्राप्त झालेलं आहे. बसण्यासाठी छानपैकी अशा ह्या काळोत्री दगडाचा वापर केलेला आहे. ग्रामीण भाषेत या दगडाला काळोत्री दगड देखील म्हणतात. तर अतिशय कल्पकतेने आणि एक वेगळ्या रचनेने हे संपूर्ण बांधकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि साधारण हे मंदिर एक पाचशे वर्षापूर्वींचं असावं असा अंदाज आहे. आणि इथलं जर बांधकाम बघाल तर संपूर्णपणे लाकडी आहे आणि कौलारू मंदिर आहे. आणि हे जे लाकडी बांधकाम आहे त्यावर जे कोरीव नक्षीकाम केलं आहे ना ते खरंच वाखणण्याजोगं आहे. अशी कलाकृती आता हल्ली पाहायला मिळत नाही. एक मोजकी मंदिर आहेत जिथे अशी कलाकुसर आपल्याला पाहायला मिळते आणि हे सगळं पाहून आपण नक्कीच मंत्रमुग्ध होतो, थक्क होऊन जातो. आणि हा संपूर्ण सभामंडप निहाळता आपण जेव्हा जसं आत जातो तर प्रथम आपल्याला नंदीचं दर्शन होतं आणि जो मुख्य गाभारा आहे खालचा तर तिथे श्रीदेव सोमेश्वर अर्थात शिवलिंग आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान आहे. असं हे दुर्मिळ मंदिर आपल्याला आज आपण पाहिलं आणि इथे एका एक वेगळी आध्यात्मिक अनुभूती तुम्हाला नक्कीच जाणवेल. कमालीची शांतता आहे, फक्त पक्ष्यांच्या किलबिलाटाचा फक्त इथे आवाज येतो. तर कधी इथे आलात तर नक्की भेट द्या राजवाडीमधील गरम कुंड आणि बाजूलाच असलेलं दुर्मिळ सोमेश्वर मंदिर. तर ह्यांचा इतिहास प्राचीन आहे आणि अशा जेव्हा आपण पर्यटन स्थळी जात असतो, अशा प्राचीन मंदिरांना भेट देत असतो किंवा प्राचीन अशा ज्या स्थानाला भेट देत असतो तर तिथे तिथलं आपण पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. तर मगाशी आपल्याला पुजारी काकांनी सांगितलं की ते मेन जे कुंड आहे तर तिथे पाय टाकून बसायचं नाही. जर आंघोळ करायची असेल तर तिथे देखील तुम्ही आंघोळ करू शकता, फक्त बादली आणि भांडं तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे, तर कारण तशी कोणतीही सुविधा तिथे नाही. तर असे आज आगळे वेगळे आपण दोन स्थानाला भेट दिले.
जर तुम्ही कधी इथे येत असाल तर संगमेश्वर बस स्थानकापासून साधारण हे अंतर दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असेल आणि आपल्या गणपतीपुळे मालगुंडपासून हे अंतर एक पन्नास ते बावन्न किलोमीटर असेल. रत्नागिरी जिल्हा आणि तालुका संगमेश्वरमध्ये असणारं हे राजवाडीमधील गरम पाण्याचं कुंड आणि श्रीदेव सोमेश्वरांचं आगळं वेगळं दुर्मिळ मंदिर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटू एक नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, अशाच एक नवीन नवीन प्राचीन वास्तू घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.